तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. जय हिंद जवळ रास्ता रोको, दळभद्री मनपाच्या कारभाराच्या विरोधात मनसे आक्रमक. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्हा व रस्ते साधन सुविधा व आस्थापना विभाग यांच्या वतीने आज मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख यांच्या नेतृत्वात देवपूर विभागातील जय हिंद हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथील चौकात रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात रस्त्यात धरणे आंदोलन करण्यात आले. मनसेच्या वतीने देवपुरातील वर्दळीचा रस्ता बंद करीत आंदोलन करण्यात आल्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धरणेस्थळी येऊन मनसेचे निवेदन स्वीकारावे लागले. यावेळी मनसेचे पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत धुळे शहरातील विशेषतः देवपुरातील रस्त्याच्या झालेला प्रचंड दुरावस्था व त्यामुळे वाढत चाललेला अपघाताचे प्रमाण या संदर्भात प्रचंड चिंता व्यक्त करत मनपा प्रशासनाने त्वरित या रस्त्याची दुरुस्ती करावी असा इशारा यावेळी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख यांनी दिला. यावेळी जिल्हा संघटक संतोष मिस्त्री, अजित सिंह राजपूत, संदीप जडे, रोहित नेरकर, विष्णू मासाळ, राजेश दुसाने, अनिल खेमनार, जगदीश गवळी, मदन पाटील, निलेश गुरव यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
खड्डेमुक्त रस्ते, मनपा प्रशासनाचा, धुळेकर जनते दिलासा.
या नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिकेचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी मुक्त रस्ते, नगरपालिका प्रशासनाचा.
राजसाहेब ठाकरे यांच्या रस्ते साधन सुविधा व आस्थापना प्रणित या शाखेच्या माध्यमातून आज जय हिंद हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ते जय हिंद सिनियर कॉलेज हा जो रस्ता आहे, येथे हजारो विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि महिला रोज या रस्त्याने ये जा करत असतात आणि या रस्त्यावर खड्ड्यांचं प्रमाण इतकं वाढलं की पायी चालणाऱ्या व्यक्तीच्या अंगावर खड्ड्यातनं तारेची कसरत करत जाणाऱ्या वाहनं अंगावर येत असतात आणि अनेक वाहनांचा इथे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. असं असताना नुसतं या जैन कॉलनीतीलच रस्ते नव्हे तर संपूर्ण देवपूर परिसरातील कॉलनी कॉलनीचे रस्ते खड्ड्यांनी अतिशय जनता त्रस्त झालेली आहे आणि या रस्त्यांची दुरुस्ती तात्काळ न झाल्यास आज आम्ही या चौकात जय हिंद हायस्कूलच्या चौकामध्ये नाकाबंदी करत आहोत, रस्ता रोको आंदोलन करत आहोत. परंतु महानगरपालिका प्रशासनाने येत्या पंधरा दिवसामध्ये या रस्त्याचं काम सुरू न केल्यास आयुक्तांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येईल. जोपर्यंत धुळेकर जनतेस खड्डेमुक्त रस्ते मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आंदोलन हे अशाच पद्धतीने सुरू राहील. शहरातील अनेक कॉलनींमध्ये नागरिक इतके त्रस्त झालेले आहेत, परंतु या सुस्त मनपा प्रशासनास नागरिकांच्या या समस्येकडे लक्ष देण्यास बिलकुल वेळ नाहीये. मनपा प्रशासनाने आपलं काम चोख बजवावं, अन्यथा महानगरपालिकेमध्ये टाळं ठोकल्याशिवाय महा-, महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहणार नाही, असा इशारा आज आम्ही आयुक्तांना देत आहोत.